Gargi by P N Gadgil and Sons प्रस्तुत glamour गाथा.
नमस्कार रसिको, स्मृतिगंध प्रस्तुत glamour गाथाच्या आजच्या एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बोलणार आहोत त्या व्यक्तीने लेखणी आणि वाणी यांच्या सहाय्याने अर्धशतकाहून अधिक काळ संपूर्ण महाराष्ट्र ढवळून काढला. कवी, लेखक, नाटककार, विनोदकार, चित्रपट कथालेखक, वृत्तपत्रकार, संपादक, प्रभावी वक्ते, वादविवादपटू, शिक्षणतज्ज्ञ, प्रखर राजकारणी आणि अस्सल मराठी बाजाचे खुमासदार लेखन करणारे सव्यसाची लेखक अशी ज्यांची अष्टपैलू प्रभावशाली कारकीर्द घडली असं हे विलक्षण व्यक्तिमत्व म्हणजेच केशव कुमार, म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे, म्हणजेच आपले acharya atre. लेखन क्षेत्रात त्यांनी आपल्या असामान्य कर्तृत्वाने एक मानदंड निर्माण करत आपल्या कार्याचा वैशिष्ट्यपूर्ण ठसाच उमटवला. अत्रे यांचा जन्म तेरा ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णवला पुणे जिल्ह्यातील सासवड जवळच्या कऱ्हा नदीच्या काठावर वसलेल्या कोडीत या गावी झाला. त्यांचे वडील मॅट्रिकपर्यंत शिकलेले होते. त्यांचं घराणं शिवकालीन ऐतिहासिक घराण्यांपैकी एक वतनदार घराणं होतं. बापू हे अत्र्यांचं लहानपणचं टोपण नाव. अत्र्यांचं प्राथमिक शिक्षण सासवड इथे झालं. एकोणीसशे अकरा साली पुढील शिक्षणासाठी ते पुण्यात आले. त्या काळात कला, विद्या आणि ज्ञान याचं माहेरघर असलेल्या पुण्याने अत्र्यांच्या व्यक्तिमत्वाला खऱ्या अर्थाने आकार दिला. भावे हायस्कूलमध्ये त्यांना काशीनाथ नारायण पटवर्धन, दर्पदर्पणकार चिपळूणकर, पुरुषोत्तम लेले, विद्याधर वामन भिडे असे काही दिग्गज लेखक शिक्षक म्हणून लाभले. नाटकाविषयीची गोडी त्यांना इथल्याच वातावरणामुळे लागली. इथल्याच नाटकातून त्यांना मराठी रंगभूमीवर प्रवेश करण्याची संधीही मिळाली. शालेय वयातच अत्र्यांनी महाराष्ट्र मोहरा ही कादंबरी लिहिली आणि प्रेमोद्यान मासिकातून ती क्रमशः प्रसिद्धही झाली. अत्र्यांचं प्रसिद्ध झालेलं हे पहिलं लिखाण. महाविद्यालयीन काळातच राम गणेश गडकरी या थोर नाटककारांचा सहवास त्यांना लाभल्यामुळे त्यांना नाट्यलेखन कलेचं रहस्यही उमगलं. गडकऱ्यांच्या आणि इतर समकालीन नाटककारांच्या नाटकामुळे ते विशेष प्रभावित झाले. सुरुवातीला शाळेच्या स्नेहसंमेलनासाठी गुरुदक्षिणा, वीरवचन व प्रल्हाद अशी नाटकं त्यांनी लिहिली आणि काही नाटकात भूमिकाही केली. अत्रे हे स्वतः उत्तम लेखक होतेच, पण त्याचसोबत अनेक नवोदित लेखक किंवा कवी यांना त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि स्वतःची शैली शोधायला मदतही केली. असंच एक नाव म्हणजे ज्येष्ठ कवयित्री शांताबाई शेळके. एम ए झाल्यानंतर शांताबाई मुंबईला येऊन नवयुग साप्ताहिकात काम करू लागले. प्रौढ, विदग्ध आणि संस्कृत प्रचूर भाषाशैलीचं खूप आकर्षण असलेल्या शांताबाईंच्या लेखनाचं संस्कृत वळण अत्र्यांनी पार बदलून टाकलं.
शांताबाईंची भाषाशैली आणि काव्यशैली पहिल्यापासूनच ओघवती, लालित्यपूर्ण होती, पण त्याचं सगळं श्रेय ते acharya atre यांना देतात. नवयुगमध्ये असताना अत्रे एकदा त्यांना म्हणाले होते की शांता, तुला शब्दांचा सोस फार आहे. लहान मुलं ज्याप्रमाणे रंगेबिरंगी खडे गोळा करतात त्याप्रमाणे तू शब्द गोळा करतेस. आपल्या बोलण्यातला ओघ आपल्या लेखनातही आला पाहिजे. अत्र्यांचं हे वाक्य त्यांनी आयुष्यभर लक्षात ठेवलं आणि आपली संस्कृत प्रचूर भाषाशैली बदलली. अत्र्यांच्या स्वतंत्र वृत्तपत्र व्यवसायाचा आरंभ साप्ताहिक नवयुगपासून झाला. एकोणीसशे त्रेचाळीस ते एकोणीसशे चव्वेचाळीस ते समीक्षक मासिकाच्या गडकरी विशेषांकाचे आणि दिवाळी अंकाचे संपादकही होते. एकोणीसशे सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस या वर्षात जय हिंद नावाचं एक सायम दैनिकही त्यांनी चालवलं. तुकाराम नावाचं साप्ताहिकही त्यांनी एकोणीसशे चोपन्न साली काढलं होतं. एकोणीसशे छप्पन्न मध्ये सुरू केलेल्या दैनिक मराठाचे ते अखेरपर्यंत संपादक होते. त्यांच्या वृत्तपत्रीय शैलीवर संदेशकार अच्युत बळवंत कोल्हटकर यांचा फार मोठा परिणाम आपल्याला जाणवतो. एकदा आचार्य अत्रेंना लता मंगेशकरांबद्दल लिहायला सांगितलं तेव्हा शब्दप्रभू अत्रे म्हणाले होते, केवळ लोखंडाच्या निपातून उतरलेल्या शाईनं जाड्या भरड्या कागदावर लताला अभिवादन करणं म्हणजे एखाद्या अप्सरेच्या मृदुल चरण कमलाखाली गोणपाटाच्या पायगड्या अंथरण्यासारखं आहे. लताच्या प्रतिभेला साजेसं अभिवादन करायचं असेल तर पहाटकाळची कोवळी सुवर्ण किरणं दवबिंदूमध्ये भिजवून कमलतंतूच्या लेखणीनं फुलपाखराच्या पंखावर लिहिलेलं मानपत्र तिला गुलाब कळीच्या करंडकातून अर्पण करायला हवं. लताचा आवाज हा मानवी सृष्टीतला एक अद्भुत चमत्कार आहे. साक्षात विधात्याला सुद्धा असा चमत्कार पुन्हा घडवता येणार नाही. श्रीकृष्णाच्या मुरलीचा साद, उर्वशीच्या नुपुरांची रुणझुण आणि सरस्वतीच्या वीणेचा झंकार हे तिन्ही एकवटून विधात्याने आपल्या लताचा कंठ घडवला असेल. सूर, लय, ताल, सिद्धी आणि प्रसिद्धी ह्या गोष्टी जिथे एकत्र येतात त्या जागेला आपण लता मंगेशकर असं म्हणावं. कारण संगीतातील सात सूर म्हणजे फक्त आणि फक्त आपली लता मंगेशकर. मराठी चित्रपटसृष्टीत पटकथा लेखक म्हणून व पुढे स्वतंत्र निर्माते म्हणून अत्र्यांनी महत्त्वाचं कार्य केलं. धर्मवीर, प्रेमवीर, ब्रह्मचारी व ब्रँडीची बाटली हे त्यांचे काही लोकप्रिय चित्रपट. त्यांच्या श्यामची आई या चित्रपटास एकोणीसशे चोपन्न साली सुवर्णकमळ व महात्मा फुले या चित्रपटास रौप्य पदक मिळालं. नाशिक इथे एकोणीसशे बेचाळीस मध्ये भरलेल्या सत्ताविसाव्या महाराष्ट्र साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. तसंच एकोणीसशे पंचावन्नच्या बेळगाव इथल्या अडतीसाव्या नाट्य संमेलनाचे आणि एकोणीसशे पन्नास मधल्या दहाव्या मराठी पत्रकार संमेलनाचे, त्याचसोबत बडोदे, इंदूर आणि ग्वाल्हेर इथे झालेल्या प्रादेशिक साहित्य संमेलनाचे अध्यक्षपदही त्यांनी विभूषित केली होती.
त्यांच्या राजकीय कर्तृत्वाचा विकास हा संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात झाला. वक्तृत्व आणि वृत्तपत्र ही राजकीय कार्याची त्यांची प्रभावी साधनं होती. लोकप्रिय वक्ते म्हणून अत्र्यांचा लौकिक होताच. त्यांचं वक्तृत्व हशा आणि टाळ्यांनी गाजत असे. त्याचसोबत प्रक्षोभक वादांसाठी अत्रे प्रसिद्ध होते. भावी वरेरकर, श्रीम माटे, नासी फडके, पुभा भावे इत्यादी व्यक्तींशी झालेले त्यांचे तीव्र वाद संपूर्ण महाराष्ट्रात गाजले होते. acharya atre हे गाढे विद्वान कैलासवासी श्रीयुत अहिताग्नी राजवाडे यांचा खूप आदर करीत. दरवर्षी हिवाळ्यामध्ये अहिताग्नी आपल्या घरांच्या प्रांगणात शारदीय ज्ञानसत्र नावाने व्याख्यानमाला आयोजित करत असत. प्रत्येक वर्षी एखादा नवीन विषय निवडून त्यावर अनेक विचारवंतांची भाषणं व्हायची. आता यासाठी अहिताग्नींचा एक दंडक मात्र होता. तो असा की सभेसाठी येणाऱ्या सगळ्यांच्या डोक्यावर टोपी असलीच पाहिजे. आता एका वर्षी ज्ञानसत्रात अत्रे आले आणि त्यांच्या डोक्यावर टोपी नव्हती. अत्रे कुणाला फारसे न जुमानणारे, तर अहिताग्नी अतिशय परखड स्वभावाचे. तेव्हा आता काय होणार याची प्रेक्षकांना काळजी वाटू लागली. अत्रे तसेच व्याख्यानमालेत उभे राहिले, पण भाषण सुरू करण्याआधी आपल्या कोटाच्या आतल्या खिशात ठेवलेली टोपी अत्यंत गंभीर चेहऱ्याने काढून त्यांनी डोक्यावर घातली आणि मिस्किलपणे हसून म्हणाले, मी आजवर अनेकांना टोप्या घातल्या, परंतु मला टोपी घालणारे अहिताग्नी राजवाडे हे पहिलेच. अशाच एका सभेतील त्यांच्या भाषणात अत्रे म्हणाले होते की लोक मला म्हणतात, अत्रे अहो आम्हाला तुमच्या विनोदांची फार भीती वाटते, तेवढं तुम्ही बंद करा, मग बाकीचं तुमचं सगळं आम्हाला मान्य आहे. त्याच्यावर अत्रे म्हणाले, बंधूंनो, माझा विनोद माझ्यापासून काढून घेतल्यावर मग माझं असं काय शिल्लक राहतं? ते जे काही शिल्लक राहील ते घेऊन मला या जगात एक क्षणभर तरी शिल्लक राहण्याचं काय कारण? आता हे म्हणजे एखाद्या सिंहाला म्हणण्यासारखं आहे की आम्हाला तुझ्या आयाची भीती वाटते तेव्हा तेवढी भादरून तू जंगलामध्ये हिंडत जा. किंवा एखाद्या स्वर्गातल्या अप्सरेला म्हणायचं की डोळे हे जुलमी गडे, तुझ्या डोळ्यांचं आम्हाला भय वाटतं म्हणून काळा चष्मा घालून तू आमच्या कचेरीवरून हिंडत जा. तशापैकी जे लोकांचं म्हणणं आहे. पण खरंच किती सत्यता आहे ना या वाक्यात. विनोद हेच त्यांचं सर्वस्व होतं आणि म्हणूनच आजही विनोद म्हटलं की प्रकर्षाने आपण त्यांची आठवण काढतो. त्यांच्या या विनोद बुद्धीला मनापासून सलाम. आचार्य अत्रेंच्या लेखनापैकी कुठलं लेखन तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. त्याचसोबत अशाच वेगवेगळ्या व्हिडिओज बघण्यासाठी स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आम्हाला फॉलो करा. चला आजच्या पुरतं इथेच निरोप घेतो. पुन्हा एकदा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.